नमस्कार, मी व्यंगचित्रकार राजेंद्र सोनार. मी याआधी लिम्का रेकॉर्ड, नंतर इंडिया बुक रेकॉर्ड हे बॉलपेनमध्ये चित्र काढण्याच्या बाबतीत मी बनवलेलं आहे. आणि शिवाजी महाराजांचं चरित्र असं पूर्ण जगात पसरलेलं आहे. त्यांचं युद्धनीती, त्यांचा राज्यकारभार अनेक देशांमध्ये शिकवायला आहे त्या ठिकाणी. तर मग आमच्या एका मित्राने सांगितलं की तुम्ही ते शिवराज्याभिषेक चित्र का काढत नाही? मी याआधी एकोणीसशे ब्याऐंशीला शंभर चित्रांचं वॉटर कलरमध्ये शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित विविध प्रसंगाचं चित्र प्रदर्शन जळगाव येथे भरवलं होतं. त्यानंतर मग मी बाळासाहेब ठाकरे यांना एकोणीसशे शहाण्णवला शिवाजी महाराजांचं जे पॅरिसमध्ये चित्रकाराने ओरिजिनल चित्र काढलेलं आहे ते त्यांना भेट दिलेलं होतं. नंतर मग शिवाजी महाराजांचं चित्र काही मी काढलं नाही, एक भव्य दिव्य चित्र काढावं आणि त्याची नोंद गिनीज बुकात व्हावी म्हणून मी नऊ बाय पाच फुटाचं रंगीत बॉलपेनमध्ये चित्र काढण्याचा संकल्प केला.